नाशिकच्या सातपूर परिसरातील महादेववाडी येथे श्रीराम मित्र मंडळ व घिसाडी समाज मित्र मंडळाच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भगवान पवार यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात शांतिगिरी महाराज, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शांतिगिरी महाराज, ॲडव्होकेट माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, निलेश बंधुरे, राजाभाऊ सिंह, विजय चव्हाण, नितीन निगळ, जीवन रायते, किशोर मुंदडा, दिलीप बंधुरे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्रीरामचंद्र की जय अशा घोषणा देत संपूर्ण परिसर दणदणून निघाला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी आयोजक भगवान पवार, भावेश पवार, मिलिंद शिंदे, बलराम रावल, विलास गुंजाळ, बापू कस्तुरे, संजय तायडे, किशोर सोनोने, गौरव सोनोने, स्पर्श पवार, नागेश सोनोने, राहुल सोनोने, राहुल पटेकर, विजू आहिरे, समीर रेड्डी, गणेश पवार, विशाल पवार, शिवाजी पवार, संतोष चव्हाण आदींनी परिश्रम घेतले.
लक्षात घ्या. आणि ते देशसेवेच्या या मार्गासाठी सहभागी झाले, त्याचं टाळू आम्ही धन्यवाद करूया. आणि म्हणून त्याग केल्याशिवाय इतिहास घडत नाही. छत्रपती शिवाजी महाराज जर आपण काय केलं, इतिहास जर बघितला तर हजारो मावळ्यांनी काय केलं, प्राण दिले. तेव्हा 350 गड बघा जिंकण्यात आले आणि स्वराज्य स्थापन या महाराष्ट्रामध्ये झालं. म्हणजे त्या इतिहास घडत नाही. म्हणून बाबांना असं वाटून राहिलं बरं का, या नातीश नाही सुद्धा काही इतिहास घडणार बरं काय, या नाशिकचा इतिहास घडणार आहे. आतापर्यंत अनेक लोकसभा निवडणुका झाल्या, मात्र यावर्षी अशी लोकसभा यांनी घडली जाणार काय इतिहास घडे असे बाबांना प्रभू रामचंद्राच्या या ठिकाणी काय हृदयस्थानी विनंती वाटते किंवा त्या ठिकाणी प्रार्थना करूशी वाटते. निश्चय प्रभू रामचंद्रांना बुद्धी देतील, काही इतिहास घडून दाखवतील. जय बाबाजी, जय श्रीराम, जय शिवाजी.
श्रीराम मित्र मंडळातर्फे श्रीराम नवमीचा कार्यक्रम आयोजित केला असून रामनवमीच्या मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देते. या ठिकाणी मला बोलवलं, जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी भगवान भाऊंचं खूप खूप आभार मानते आणि रामनवमीच्या मी सगळ्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
देवनगर या ठिकाणी श्रीराम मित्रमंडळाच्या वतीनं रामनवमी उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी स्थापन झालेला आहे. याचे आयोजक भगवान भाऊ पवार, त्यांचे सर्व सहकारी, या या सर्वांना मी रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व देशवासियांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की गेले 500 वर्षापासून राम मंदिरासाठी जो लढा देत होते त्या लढ्याला यश आलं आणि 22 जानेवारी 2024 रोजी पूर्ण देशभरात नव्हे तर जगभरामध्ये श्रीरामाच्या अयोध्यात मंदिराचं उद्घाटन करून पूर्ण जगात आनंदोत्सव साजरा झाला. आणि राम मंदिर झाल्यानंतर हे पहिलेच वर्ष आहे की रामनवमी आली आणि ही रामनवमी फक्त या देशात नाही तर पूर्ण जगात साजरी होत आहे. आपण सकाळपासून टीव्हीच्या माध्यमातून बघत आहोत की देशभरामध्ये किती आनंदामध्ये रामनवमीचा उत्सव साजरा होत आहे. श्रीराम मित्रमंडळ व घिसाडी मित्रमंडळाचं हे तिसरं वर्ष आहे. या ठिकाणी हा पूर्ण ग्रुप मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी इथे रामनवमी साजरा करतो आणि या ठिकाणी सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करून श्रीरामाविषयी माहिती देतो. माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून पुन्हा एकदा सर्व देशवासियांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
गेल्या काही 3 वर्षापासून आम्ही दरवर्षीच्या प्रमाणे रामनवमी उत्सव हे सातपूरमध्ये श्रीराम मंडळ घिसाडी समाज या वतीने आम्ही साजरी करत असतो. या वर्षी 17 तारखेला या चालू वर्षी बी आम्ही रामनवमी खूप मोठ्या प्रमाणे उत्सव केलेली आहे. जे मान्यवरांनी जे आमच्या रामनवमीच्या कार्यक्रमाला जे हजेरी लावून जे आम्हाला मान सन्मान दिलेला आहे, आम्ही त्यांच्या मनापासून आभार मानतो. आमचा श्रीराम मंडळ घिसाडी समाजाच्या वतीने त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. जे पत्रकार आलेले होते किंवा जे आमचे मित्रमंडळी होते किंवा जे शांतिगिरी महाराज होते किंवा जे जे मान्यवरी उपस्थित आलेले होते, आम्ही यांच्यापासून यांना आम्ही मनापासून यांचे आम्ही आभार मानतो. जय श्रीराम.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.